Hi, good morning everybody, how are you, how do you do? बघा, ही आमची खोंड, एक खोंड आहे आणि एक रिडको. ही ही खोंड आहे जरसा आणतुल्या आणि ही जर्शी कालवड. तर सकाळी सकाळी चाललोय शाळेत. गाडी तिकडं हायवे रोडच्या पलीकडे लावली. लय चिखल झाला ना, मग असल्या चिखलातून स्कूटी निघत नाही मला आणि झेपत बी नाही. आपली कुटी लय जड आहे ना, हलकी नाही. आणि ती काय म्हणतात ना, ते गाडीचं तसलं गेलं या.
डेअरिंग डेअरिंग
काय गेलंय का? काय काय गेलंय कोणास ठाव असं म्हण.
डेअरिंग गेली.
टिरिंग
डेअरिंग डेअरिंग डेडी डेअरिंग.
काय की आपल्याला नाही कळत तसलं. मला इंडिकेटर ती तसलं काय कळत नाही मला, फक्त पुढचं.
इंडिकेटर तर चालू ठेवला होता. हा हवा इकडे इंडिकेटर चालू ठेवलं.
तुला कसा दिसला?
तिकडे जायचंय का तुला?
माघारी जात तू पुढं होते तेव्हा.
मला सगळं कळतं.
होय का? तर आता सण्याच्या शाळेत का नाही ह्या दोघांना हिची रिक्षा हुकली, मग हिला मलाच घेऊन यावं लागलं. आता ह्या सण्याला सण्याच्या शाळेत सोडून कावी पुढं जाईन चालत आता. तर आता आम्ही निघालोय शाळेत. उद्या स्वातंत्र्य दिवस,
पंधरा त्यांना अजून भाषणच पटपट
तयारी चालू आहे. हो का, सण्याचं भाषण हातातच आहे.
पटपट करत चाललोय आम्ही.
होय
त्या स्कूटीवर बी म्हणतल्या म्हणत
होय. तर उद्या सण्या भाषण करणार आहे. उद्या सण्याचं
व्हिडिओ काढ बघ.
व्हिडिओ बघायला भेटतलं. काय माहिती, काल बी
चॉकलेट तू
तू काय कर मग, सणाला सोडायला तेव्हाच शाळेत.
आठ ते सव्वा दोन शाळा होती, आज पण आठ ते दोन सव्वा काय आठ ते सा सव्वा दोन पर्यंत शाळा आहे.
आणि आज साडेसात ते सव्वा दोन
त्यासाठी साडेसात वाजता शाळेमध्ये यायला लागतं, तेव्हा आठ वाजता कुठं शाळा भरती आहे. आता कालपासून काय शिकवत शिकवतात का नाही माहीत नाही, पण उगाचच दप्तर.
कुठली वाटतंय मुलं वज
काल तर आमचा पेपर होता, मग तेव्हा काय नव्हतं नेलं. आणि आज काय शिकवत बी नाही, तरी आणायला सांगितले एवढं.
ह्या आहे त्या कारखान्याच्या खोल्या.
कोणी नाही,
तिथं काय लाईटीची सोय बी काय नाही बघा. इकडे एक घर राहतंय, तिकडे एक घर राहतंय, कुटुंब. कुटुंब
कॉलनी आहे ती कॉलनी ही.
उघडली की अगं शाळा. मॅडम बी आल्यात की.
म्हणलं का नाही मॅडम लय लवकर येऊन बसते आम्ही
मॅडम लय लांब राहते. एक मॅडम आहे वाटतं जेऊरला आणि एक एक करमाळ्याला.
आणि करमाळ्याला
एक करमाळ्याला आहे आणि एक शालगाव.
हम्म.
जावं आता, जाते ना कावीत ना?
पवार मम्मी, पवार मॅडम करमाळ्याला आहे तर गोळवे मॅडम शिरपूर.
हां जा, ह्याला शाळेत सोड आणि तू जा.
मी जातो की.
सण्याची शाळा ही आहे बघा, कावीची शाळा पार तिकडं लांब आहे, पण जाईन आता ते. का चालले दोघं बहीण भावंड शाळेपर्यंत यायला लागतंय शाळा सोडायला. रोज रोज गाडी घेऊन येते मी, पण चिखल असल्यामुळं पाऊस असला ना चिखलात नाही गाडी येत मला चालवाय, मग तिकडं लांबच चा लावावं लागते गाडी. म्हणलं चला सकाळी सकाळी एक व्हिडिओ करावं म्हणलं, आपल्याला ध्यान आहे तवर, पण एकदा ध्यानातनं गेलं. हा बघा ह्या हायवे रोड क्रॉस केला. छकुलीच्या बापाचा फोन आला होता ना, ते मध्येच व्हिडिओ कट झाला. हा बघा इथं गाडी लावली आहे. हो का, कुत्र्यांचं टोळकं तर पळतच आलं. गावाकडं माणसं कमी, पण हे बघा कळ कुटून गेलेली कुत्री दुनियाची आहेत, मग असं भ्या वाटतं. दिसलं का, इकडे एक आणि इकडे एक, अशी तिरकी तिरकी बघते ते. तर हाड हाड. तर चला आता आपला घरीच विषय काढू, मी आता जाते. तर आले बघा लेकरं सोडून, आता लेकरं सोडून आले, आता घरचं काम, धुणं राहिलं धुवायचं. त्या भोगुल्यामध्ये गाडीतली रग आहे कारभारीच्या, कारभारीची रग धुवायला घेतली, लय कळकुटून गेली होते. आणि बरेच जण मला म्हणतात रोज उठून गावात दाखवते, गावात दाखवते, गावात कधी काढायचे. हे बघा इतकं काढलंय गावात, तिथून जे काढलंय ते हे बघा असं सरळ काढलंय. हे बघा इकडं मोकळं फट केलं या, एवढं काढलंय या गावात. आता हिकडलं राहिलंय बघा, हिकडलं सगळं हे आता दिसलं का? हो का, हिथून राहिलंय, हिथून हे सगळं इकडं राहिलंय. गुलाबाच्या मधलं पण काढलंय गावात, पण परत पाऊस आल्यावर म्हणलं राहू दे आता इकडलं सकाळी काढायला येईल. गुलाबामध्ये सुद्धा गवत उगवलं होतं. आता इथली चूल ही सगळं नीटनेटकं करते, आज तीच काम आहे. तर आत्ता जस्ट घरी आले, गाडी इथं लावली, आपलं धुणं धाणं इथं पडलं, इथं येऊन दरवाजा उघडला. आता म्हणलं आपल्या आपल्या कामाला लागाव, तोवर मला एक कॉल आला. रात्री पण तोच आला होता, पण काल मी उचलला नाही. मग आता आल्यावर मग मी घेतला कॉल, तर मला सांगितलं की राधा जे बी तिकडनं कोण ताई बोलत होत्या तर त्या मला काय म्हणत होत्या की राधा आम्ही तुला एवढ्या दिवस झालं सपोर्ट करतोय, तुझे व्हिडिओ बघतोय, आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवतोय, मग तू काय आम्हाला खोटं नाटं सांगत असते व्हिडिओच्या मार्फतून, तुझ्यावर आम्ही एवढा विश्वास ठेवतो की आमची राधाताई खरे आहे खरे आहे, मग तू का खोटं बोलते? तर मलाच काय कळालं नाही की त्या ताई काय म्हणत होत्या. नंतर मग मी त्यांना म्हणलं की मी तुम्हाला काय खोटं बोलली, म्हणलं पहिल्यांदाच तर तुमचा मला कॉल आलाय, म्हणलं मान्य आहे, म्हणलं तुम्ही मला सपोर्ट करता करत असन, पण मला काहीच कळलं नाही. त्यावेळेस त्या ताई काय म्हणल्या मला की तुझी बहीण सरळ सरळ सांगते की माझी बहीण खोटं बोलते, मला ह्याच्यातलं काहीच माहीत नाही, आमचं भांडण बी झालं नाही, काहीच नाही. हे बघा मला ह्याबद्दल विषय काढायचा नव्हता आणि मी सांगितलं पण होतं की माझ्या व्हिडिओमध्ये कुणी कुणाचं नाव घेऊ नका आणि कुणाच्या व्हिडिओमध्ये माझं नाव घेऊ नका आणि माझ्या व्हिडिओमध्ये कुणाचं नाव घेऊ नका. मी विषय सोडला, माझा तिचा संबंध संपलेला आहे, मी त्यांच्यासाठी मेली, त्यांना माझ्यासाठी मेलेले आहेत, त्याच्यामुळं मला तिच्याबद्दल काही घेणं देणं नाही. ह्याच्या अगोदर वाटत होतं आईच्या मागं मी आहे, आईच्या मागं मी आहे, म्हणून मी तिला जवळ करत होते, तिच्या कोणत्या बी प्रॉब्लेममध्ये मी उभा राहत होते, तिच्याकडे जात येत होते, तिला माझ्याकडे घेऊन येत होते, एक माझं कर्तव्य पार पाडत होती बी. जर हे जर चुकीचं असेल तर मग त्याला काय इलाजच नाही, बरोबर आहे का नाही? आता तो विषय मी कशामुळे घेतला होता माझ्या व्हिडिओमध्ये, कारण मला बरेच जण विचारत होते की राधाताई ती दिसत नाही, तिची लेकरं दिसत नाही, तुझे व्हिडिओ येत नाहीत, काच येत नाहीत. तर काय काय जण मला म्हणत होते की तुम्ही नाटकच करता, तू रुगीटच हाय, तू रुगीलच हाय, तुला सारखं कुणाच्या तरी चाड्या सांगायच्या असतात. त्याच्यामुळं मी काय करत होते, व्हिडिओ टाकत नव्हते. एवढे डिप्रेशनमध्ये गेली होती मी की मला अन्नसुद्धा गोड लागत नव्हतं, ना झोप लागत होती, ना काय नाही. मी मोबाईलसुद्धा हातात घेत नव्हते. नुसते डोक्यात विचार, नुसते डोक्यात विचार, नुसते डोक्यात विचार. आजारी पडली होती मी, आजारी की माझ्याजवळ मी दवाखान्यात जाऊन गोळ्या औषधं घेईल एवढं पैसेसुद्धा नव्हतं माझ्याकडं. आणि मी पुराव्यासहित बोलत असते, बिगर पुराव्याचं काहीच बोलत नाही. मी काय खोटं बोलली? कोणची गोष्ट खोटं बोलले? मी फक्त एवढंच काय सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की बाबा ती म्हणत होती की मला वेगळं राहायचंय, मला मी वेगळं राहणार आहे असे म्हणत होती. तिला कुणीतरी फुगवलं. ह्याच्या पलीकडे मी काय बोल बोलले होते का तुम्हाला? मी व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं का? मी फक्त म्हणलं की तिला कुणीतरी फुगवलं आणि ती वेगळं राहायचं म्हणत होती. मला तिचा राग आला, ती माझ्या संग दोन दिवस बोलली नाही, मी तिला नेऊन सोडली तिच्या घरी. ती म्हणत, मग मी तिला म्हणलं वेगळं राहण्यापेक्षा जा बाई तुझ्या नवऱ्याकडं, माझं काय चुकलं का? मी माझ्याकडं आणली आणि माझ्यापासून जर ती वेगळं राहणार असेल, तिचा नवरा चप्पल घेऊन गोत बुडवून नाही माझा थोबाड सडकायचा, तुम्ही सांगा मग हे चुकीचं आहे का? मी तिच्या नवऱ्याच्या घरी घालवली, तिच्या दुःखाच्या टायमाला ती आजारी होती म्हणून म्या माझ्या घरी आणली, हे चुकीचं होतं का? मग तिनं सांगावं की बाबा ती आजारी नव्हती, मी तिच्या घरनं तिला बळच घेऊन आले आणि माझ्या इथं सांभाळली. तिनं सा तसं म्हणावं की हां हे चुकीचं आहे. मग मी म्हणते की हा बाबा मी चुकीची आहे, ती बरोबर बोलते, ती योग्य आहे. ती म्हणली नव्हती का मला वेगळं राहायचंय? विचारा तिला, प्रश्न विचारा, बाबा तू जाण्या अगोदर तुला दोन दिवस तू मला बोलत नव्हती, तुझी तू आवरून कामाला निघून जात होती, कशामुळं? म्या फक्त माझ्या व्हिडिओमध्ये तेवढंच सांगितलं होतं का नाही? मग ह्याच्यात चुकीचं काय आहे? मी काय खोटं बोलली? काय खोटं बोलत होती तिला विचारा आणि तिलाच सांगा मी किती खोटं बोलते आणि मी तिला काय खोटं बोलली किंवा तुम्हाला मी खोटं काय सांगितलं. ती सरळ सरळ सांगते की तिच्या व्हिडिओमध्ये ती अशी दाखवून देते की मी बरोबर आहे आणि समोरची व्यक्ती चुकीची आहे. मग माझी चूक काय? मी तिला माझ्याकडं घेऊन आले ती आजारी पडल्यावर, इथं माझी चूक आहे का? आता बघू व्हिडिओ, मी आता व्हिडिओ बंद करते, व्हिडिओ झाला माझा बनवून, आता मी तिचा व्हिडिओ जाऊन बघते. मी तर काय अजून बघितलेला नाही, मी तिला सगळीकडून ब्लॉक केलेला आहे, पण आता जाऊन बघते कारण मला कॉल आला, रात्री पण आला, मी उचलला नाही, तेच कॉल मला आता आला. उचलल्यावर मला त्या ताईंना सांगितलं म्हणून मी आता बघायला जाणार आहे व्हिडिओ. मग बघू ती काय काय म्हणली ते ऐकते आणि मग तुम्हाला मी सांगते खरं काय.